चला, ज्याच्या की जिद्द असते तोच खरा कर्तृत्वान असतो. तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओला थोडा गॅप पडला, तर मित्र हो, थोडं पाण्या पावसामुळं काय झालं की थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम आला, तर आता इन्व्हर्टर घेतल्यामुळं थोडंसं अडचण कमी झाली. तर मित्र हो, काय करायचं, तयारी चालू ठेवायची. आता वनरक्षक पोलीस भरतीचे काही पेपर बाकी आहे आणि स्टाफ सिलेक्शनची ॲड आलेली आहे, त्या दृष्टिकोनातून आपण जो आपला तू हो भरती, पोलीस भरती हो, S S C G D हो या वनरक्षक हो इत्यादी, पा याच्यामध्ये आपण जो देशातील आहे, देशातील पहिल्या घटनाक्रम असेल किंवा महाराष्ट्रातील असेल, असे दोन भाग आपण पाहणार आहोत. तर आजच्या जो व्हिडिओमध्ये आहे आपण देशातील संदर्भात चर्चा करणार आहोत. बाबा वेळ न वाया घालता आपण देशातील घटनाक्रम आपण बघणार आहोत. ते पहा, देशातील पहिल्या घटना, एक तरी प्रश्न तुम्हाला शंभर टक्के असू शकतो. बाबा लक्षात ठेवायचं, देशातील पहिला लँड बिल पास करणारे राज्य जर तुम्हाला प्रश्न विचारले, कोणता? Land bill. Land bill pass करणारे राज्य जर तुम्हाला विचारलं तर राजस्थान. लँड बिल, लँड बिल म्हणलं राजस्थान. काय म्हणतात? Land bill Rajasthan. देशातील पहिल्या हरित मेट्रो, देशातील पहिला हरित मेट्रो प्रकल्प नागपूर मेट्रो. काय ह हना काय करता हना हिंट मारायची, हरित मेट्रो म्हणलं नागपूर मेट्रो. पा नंतरचा प्रश्न, देशातील पहिले हागंदरी मुक्त पा हा हागंदरी मुक्त आंध्र प्रदेश. काय आहे? हागंदरी मुक्त आंध्र प्रदेश. बघा लक्ष द्या, आंध्र प्रदेश पा फिरून बी विचारलं, देशातील पहिले हाद हागंदरी मुक्त जे राज्य आहे ते कोणतं आहे? तर आंध्र प्रदेश. पा देशातील पहिला ब्रॉड ब्रॉड बॉन्ड प्रकल्प जो आहे ते राबवणारे राज्य जर विचारलं तुम्हाला तर तुम्ही सरळ सरळ उत्तर मारायचं आंध्र प्रदेश. पा हागंदरी मुक्त जर बी म्हणलं, हागंदरी मुक्त बी म्हणलं तर सरळ सरळ काय मारणार आंध्र प्रदेश. आणि ब्रॉडबॉन्ड प्रकल्प राबवणारे जर आपण विचारात घेतलं तर काय मारसाल तुम्ही सरळ की आंध्र प्रदेश. पा लक्ष द्यायचे. आणि नंतरचा प्रश्न, देशातील पहिले झोपडपट्ट्या झोपडपट्टी संग्रहालय मुंबई. शंभर टक्के प्रश्न येऊ शकतो. देशातील पहिले झोपडपट्टी संग्रहालय मुंबई. पा लक्ष द्यायचं. आणि जर तुम्हाला विचारलं देशातील पहिले झोपडपट्टी संग्रहालय मुंबई आहे आणि झोपडपट्टी मुक्त शहर जर म्हणलं तर चंदीगड, हे पण लक्षात असणं गरजेचं आहे. पा लक्षात लिहून घ्यायचं. पा झोपडपट्टी मुक्त शहर, सरळ सरळ मुक्त शहर, तर काय लिहायचं? चंदीगड. काय लिहायचं? चंदीगड. ध्यानात घ्यायचं. बघा लक्षात घ्या, देशातील पहिला लँडबॉल पास करणारे राजस्थान, देशातील पहिला हरित मेट्रो प्रकल्प नागपूर, देशातील पहिले हागणदारी मुक्त राज्य आंध्र प्रदेश, देशातील पहिला ब्रॉडबँड प्रकल्प राबवणारे राज्य आंध्र प्रदेश, देशातील पहिले झोपडपट्टी संग्रहालय मुंबई. ध्यानात घ्यायचा. सरळ सरळ प्रश्न आहे, एकतरी प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. देशातील पहिले शंभर टक्के प्राथमिक शिक्षण जे आहे, प्राथमिक शिक्षण मोफत प्राप्त करणारे राज्य जर विचारले तर केरळ आहे. कोणते आहे? केरळ. देशातील पहिले शंभर टक्के प्राथमिक, ध्यानात घ्यायचं, शंभर टक्के प्राथमिक शिक्षण मोफत प्राप्त करणारे राज्य जर विचारलं तर केरळ आहे. नंतरचा प्रश्न, देशातील पहिले पदवी स्तरावर लिंग शिक्षण सक्तीचे करणारे राज्य. पहा काय म्हटलं मी, देशातील पहिले पदवी स्तरावर लिंग शिक्षण सक्तीचे करणारे राज्य जर विचारलं तर बाबा तामिळनाडू आहे. लिंग सक्तीवर जो शिक्षण आहे त्यांनी काय केलं आहे? सक्तीचं केलं आहे. आणि ते राज्य जर म्हटलं तर तेलंगणा उत्तर मारायचं. काय म्हटलं? लिंग तेलंगणा, लिंग तेलंगणा, ध्यानात घ्यायचं बस, बाकी काय नाही. देशातील पहिले सामाजिक छळाच्या घटनेमध्ये दोषीवर जो कडक कारवाई आहे करण्यासाठी स्वतंत्र कायदा करणारा राज्य जर विचारलं ना तर आपला महाराष्ट्र आहे. कोणता आहे? आपला महाराष्ट्र. पहा, सामाजिक छळाच्या घटनेमध्ये जो दोषीवर कडक कारवाई करण्यासाठी जो कायदा नेमला तो महाराष्ट्र सरकारने नेमला, महाराष्ट्र राज्याने नेमला आहे. देशातील पहिले तृतीयपंथीयांसाठी जे धोरण जाहीर केलं ते राज्य जर तुम्हाला विचारलं तर केरळ आहे. तृतीयपंथीयांसाठी धोरण जाहीर करणारं राज्य कोणतं आहे? तर केरळ आहे. म्हणजे सोपा एक तरीही प्रश्न तुम्हाला येतो म्हणून ध्यानात घ्या. देशातील पहिले शंभर टक्के प्राथमिक शिक्षण मोफत करणार प्राप्त करणार राज्य केरळ. देशातील पहिले पदवी स्तरावर लिंग शिक्षण सक्तीचे करणारे राज्य जर विचारलं तर तेलंगणा. आणि देशातील पहिले सामाजिक छळाच्या घटनेवर दोषीवर कडक कारवाई जर विचारलं तर महाराष्ट्र आहे. आणि देशातील पहिले तृतीय पंथासाठी जो धोरण जाहीर केलं ते म्हणजे केरळ राज्य आहे. बघा, देशातील पहिले मोटार वाहन विमा धोरण, मोटार वाहन विमा धोरण यानी की डिजिटल स्वरूपात जे केलं तर ते तेलंगणाने केलं. कोणी केलं? तेलंगणा राज्याने केलं. यानी की तेलंगणा राज्य असं आहे की त्यांनी मोटार वाहन विमा धोरण डिजिटल स्वरूपात स्वीकारणारा पहिलं राज्य जर म्हटलं देशातील तर ते आहे तेलंगणा. कोणतं आहे? तेलंगणा. बघा, देशातील पहिले हायटेक गुल बाजार उभं करणारं राज्य काय म्हटलं मी? देशातील पहिले हायटेक गुल बाजार उभं करणारं राज्य जर म्हटलं तर महाराष्ट्र. आणि जर ठिकाण विचारलं की बाबा पुणे मारायचे, काय मारायचा? पुणे. पहा लक्ष द्या, देशातील पहिले हायटेक गुल बाजार उभं करणारे राज्य महाराष्ट्र यानी की पुणे. अशा पद्धतीत तुम्ही काय करायचा, अगदी बरोबर उत्तर मारायचं आहे. पहा लक्ष द्या, देशातील पहिले मतदाराला ऑइल ऑनलाईन जो मतदान आहे तो उपलब्ध करून देण्याचं काम कोणत्या राज्याने केलं तर ते आहे गुजरात राज्याने. मग सरळ सरळ मतदाराला ऑनलाईन प्रश्न आला की गुजरात, हायटेक फुल बाजार आला की महाराष्ट्र पुणे, मोटार वाहन विमा धोरण आलं की तेलंगणा. बस मार्क जाऊ द्या, शॉर्ट मध्ये फक्त लक्षात ठेवायचं, त्या संबंधित काय विचारलं जातं ते महत्वाचं आहे. आला लक्षात? बघा समोरचा प्रश्न, देशातील पहिले सेवा हमी कायद्यातील जे एकशे छप्पन सेवा ऑनलाईन देणारे राज्य आहे ते आहे महाराष्ट्र. कोणते राज्य आहे? महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं म्हणजे ते महाराष्ट्र. देशातील पहिले आंतरराष्ट्रीय लवाद केंद्र, काय म्हटलं मी? लवाद, पा लवाद लवाद केंद्र म्हणलं आंतरराष्ट्रीय, देशातील पहिले आंतरराष्ट्रीय लवाद केंद्र म्हणलं की मुंबई. काय मारसाल उत्तर? मुंबई ध्यानात ठेवायचं आहे. देशात मोटार वाहन विमा धोरण तेलंगणा लक्षात ठेवायचं. हायटेक फुल बाजार महाराष्ट्र पुणे. त्याच्यानंतर मतदाराला ऑनलाईन मतदान उपलब्ध गुजरात. सेवा हमी कायद्यातील एकशे छप्पन सेवा ऑनलाईन महाराष्ट्र आणि सर्व सर्व लवाद केंद्र मुंबई. फक्त लक्षात ठेवायचं, बाकी काहीच नाही. एकदा दोनदा आणि वही घ्या, पेन घ्या आणि लिहून घ्या, म्हणजे ताकी तुमचं मार्क जाणार नाही. दादा आताचा पॉईंट शंभर टक्के देशातील पहिले प्रथम एकशे एक टक्के तुम्हाला विचारलं जातं, म्हणून मी त्या अनुषंगानं व्हिडिओ बनवला. आता नेहमी पडेल, त्यात काही शंकाच नाही, म्हणून लक्ष द्या. देशातील पहिले संपत्तीचे ई पंजीकरण करणारे राज्य, काय सांगितलं? देशातील पहिले संपत्ती ई पंजीकरण करणारे राज्य ते आहे मध्य प्रदेश. कोणतं राज्य आहे? मध्य प्रदेश. देशातील पहिले सेंद्रिय शेतीचे शिक्षण देणारे राज्य म्हणजे गुजरात. पहा लक्ष द्या, देशातील सेंद्रिय शेतीचे शिक्षण म्हणलं तर गुजरात. देशातील पहिले स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे राज्य, काय म्हटलं मी? देशातील पहिले स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे राज्य कर्नाटक. आणि देशातील पहिले अंधश्रद्धा निर्मूलन जो कायदा आहे तो कायदा करणारे राज्य कोणतं आहे तर महाराष्ट्र आहे. कोणता आहे? महाराष्ट्र. बघा लक्ष द्या, देशातील पहिले सेंद्रिय शेतीवर आधारित पा सेंद्रिय शेतीचे शिक्षण देणारे राज्य जर आपण विचारात घेतलं तर गुजरात आहे. पण पहिला देशातील पहिले सेंद्रिय शेतीवर आधारित जो कृषी विद्यापीठ स्थापन करणारे राज्य आहे ना ते काय आहे? गुजरात आहे. ध्यानात घ्यायचं, काय आहे? गुजरात. सेंद्रिय शेती शिक्षण गुजरात आणि पहिले सेंद्रिय शेतीवर आधारित कृषी विद्यापीठ स्थापन करणारे राज्य गुजरात. शंभर एकशे एक टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो, फक्त ध्यानात घ्यायचं काय करायचं.
समोरचा प्रश्न, देशातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे राज्य. पहा काय प्रश्न होता, संपूर्ण पहा याच्या पाठीमागचं बघा काय विचार, संपत्तीचे ई पंजीकरण म्हणलं तर काय मार्शल मध्य प्रदेश, सेंद्रिय शेतीचे शिक्षण म्हणलं गुजरात, स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प म्हणलं तर कर्नाटक. काय म्हणतात? स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प कर्नाटक, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा महाराष्ट्र आणि सेंद्रिय शेतीवर आधारित कृषी विद्यापीठ म्हणलं तर सरळ सरळ गुजरात मारायचा, मार्कच जाणार नाही, डायरेक्ट डोक्यात तुमच्या परफेक्ट होतो, डायरेक्ट तुम्हाला सांगितलं. देशातील पहिले संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने जी शेती करणार राज्य आहे ते सिक्कीम. हा नेहमी प्रश्न पडतो म्हणून लक्षात ठेवा. अजून मुंबईची परीक्षा बाकी आहे आणि भविष्यात फॉरेस्टमध्ये पण असे प्रश्न विचारला जाऊ शकते किंवा स्टाफमध्ये तर आहेच, एक तरी प्रश्न असू शकतो. पहा, देशातील पहिले सोलर सिटी मलकापूर सातारा. काय आहे? मलकापूर सातारा. देशातील पहिले सोलर सिटी मलकापूर सातारा. आणि नंतरचा प्रश्न, देशातील पहिले बाल न्यायालय कोणते न्यायालय? बाल न्यायालय कोठे आहे? तर दिल्ली. असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. देशातील पहिले बाल न्यायालय दिल्ली येथे आहे. पहा लक्ष द्या, देशातील पहिले महिला न्यायालय जर असा प्रश्न विचारला किंवा प्रत्येक जिल्ह्यात महिला न्यायालय स्थापन करणारे राज्य असाही प्रश्न तुम्हाला केला की बाबा तुम्हाला प्रश्न काय मारावा लागेल, उत्तर काय मारावं लागेल? आंध्र प्रदेश. काय म्हणलं? देशातील पहिले महिला न्यायालय किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिला न्यायालय स्थापन करणारे राज्य तर ते आहे आंध्र प्रदेश. ध्यानात घ्यायचं. बघा, देशातील पहिले हरित शहर जर आपण विचारात घेतलं अगरतळा त्रिपुरा. कोणते आहे? अगरतळा त्रिपुरा. पहा, देशातील हरित शहर अगरतळा त्रिपुरा, हरित शहर म्हटलं. आणि दुसरे जर विचारलं आपल्या महाराष्ट्रात नागपूर, लक्षात ठेवायचं काय आहे? नागपूर. पहा, देशातील पहिली फूड बँक जर म्हटलं, काय म्हटलं? देशातील पहिली फूड बँक दिल्लीला आहे. आणि देशातील लोक आयुक्त पास करणारे पहिले राज्य उत्तराखंड. लोक आयुक्त पास करणारे राज्य जर म्हणलं तर उत्तराखंड आहे. पहा लक्ष द्या, एक क्लू म्हणून तुम्हाला सांगतो, संपूर्ण सेंद्रिय पद्धतीने शेती आलं तर सिक्कीम, सोलार सिटी आलं तर मलकापूर सातारा सोलार सिटी, बाल न्यायालय आलं तर दिल्ली, महिला न्यायालय आलं तर आंध्र प्रदेश, हरित शहर आलं तर अगरतळा पहिलं आणि दुसरं म्हणलं तर नागपूर, आणि फूड बँक म्हणलं तर दिल्ली, आणि लोकायुक्त पास म्हणलं तर उत्तराखंड. अशाच पद्धतीत काय करायचा, उत्तर मारायचं, फक्त क्लू म्हणून ध्यानात घ्यायचं. बघा, देशातील पहिले जैव सांस्कृतिक पार्क कोणते? जैव सांस्कृतिक पार्क कोठे आहे? भुवनेश्वर ओडिसा. ध्यानात घ्यायचं, भुवनेश्वर ओडिसा येथे काय आहे? जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर ओडिसा. देशातील पहिला सौर पवन ऊर्जा प्रकल्प कोणता? सौर ऊर्जा प्रकल्प, जो पवन ऊर्जा प्रकल्प आहे तो कुठे आहे? आळंदी. कुठे आहे? आळंदीला आहे. पहा, देशातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर. कोणता? देशातील पहिला निर्मल जिल्हा कोणता आहे? तर देशातील, हा देशातील आपण पहिला पाहून राहिलो, प्रथम पाहून राहिलो, म्हणून देशातील पहिला निर्मल जिल्हा जर म्हटलं आपण तर कोणता आहे? कोल्हापूर आहे. देशातील पहिली ऑनलाईन ब्रेन लायब्ररी, पहा देशातील पहिली ऑनलाईन ब्रेन लायब्ररी जर विचारात घेतली आपण तर मुंबई आहे. काय आहे? मुंबई. देशातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन, पहा देशातील पहिले व्यसनमुक्ती साहित्य संमेलन कुठे भरलं होतं? तर पुण्याला. कुठे? पुण्याला. देशातील पहिले मुक्त कृषी विद्यापीठ कुठं आहे? मुक्त कृषी विद्यापीठ म्हणलं तर नागपूर. कुठे आहे? नागपूर. कुठे आहे? नागपूर. आणि देशातील क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. कोणते आहे? महाराष्ट्र. देशातील क्रीडा धोरण जो आहे राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र आहे. कोणते आहे? महाराष्ट्र. पहा लक्ष द्या बाबा. जैव सांस्कृतिक पार्क भुवनेश्वर ओडिसा, सौर पवन ऊर्जा प्रकल्प आळंदी, देशातील निर्मल जिल्हा कोल्हापूर, ऑनलाईन ब्रेन लायब्ररी मुंबई, व्यसनमुक्ती साहित्य संमेलन पुणे आणि मुक्त कृषी विद्यापीठ नागपूर, क्रीडा धोरण राबविणारे पहिले राज्य महाराष्ट्र. अशा पद्धतीने देशातील पहिले तुम्ही फक्त काय करायचं, ध्यानात ठेवायचं. पहा नंतरचा प्रश्न, देशातील पहिले कार्बन मुक्त राज्य, हा बी प्रश्न नेहमी विचारला जातो, पण विचारू बी शकते. कार्बन मुक्त राज्य हिमाचल प्रदेश. देशातील पहिला घन कचऱ्यापासून, पा कशापासून, घन कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती करणारा जो जिल्हा आहे ते म्हणजे महानगरपालिकेने सुरू केलं, ते म्हणजे पुणे महानगरपालिकेने काय केलेलं आहे, सुरू केलेलं आहे. देशातील पहिले भूजलांसंबंधी कायदे करणारे राज्य, कशा संबंधी, भूजलासंबंधी करणारे राज्य आहे ते महाराष्ट्र आहे. आणि देशातील पहिले तंबाखू मुक्त गाव सदरहू नागालँड, सदरहू नागालँड, जेथे तंबाखूच खात नाही, फक्त ध्यानात ठेवायचं बा. देशातील पहिले झोपडपट्टी मुक्त शहर चंदीगड, आला की नाही? आणि जर तुम्हाला प्रश्न विचारला संग्रहालय काय, झोपडपट्टी संग्रहालय मुंबई आणि झोपडपट्टी मुक्त आला तर चंदीगड. अशा पद्धतीत काय करत दादा उत्तर मारायचं. बघा देशातील पहिला सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर जर म्हटलं, सायबर डिफेन्स रिसर्च सेंटर म्हणलं तर झारखंड. कुठे आहे? झारखंड. काळजीपूर्वक लक्ष ठेवायचं, म्हणजे मार्क तुमचं जाणार नाही. सहज म्हणून व्हिडिओ पाहू नका बाबा, म्हणजे भविष्यात तुमचा काही ना काही याच्यातून फायदा होईल. व्हिडिओ नाही पाहिला तर व्हिडिओ स्टॉप करून पुढे पळून हो, पण नक्की प्रश्नावर नजर मारा, तुमचा फायदा होईल. पहा देशातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य जे आहे तर ते आहे महाराष्ट्र. दे पा एक धावता घेऊन टाकू. कार्बन मुक्त राज्य हिमाचल प्रदेश. घनकचऱ्यापासून ऊर्जा ऊर्जेचा निर्मिती तर सर ऊर्जा निर्मिती पुणे. भूजल संबंधी भूजल काय तिथे आहे महाराष्ट्र. तंबाखू मुक्त गाव जो आहे सदरहू नागालँड. झोपडपट्टी मुक्त शहर जर म्हणलं Chandigarh. Cyber defence research centre म्हणलं तर झारखंड. असं लक्षात ठेवायचं आहे. बघा, देशातील पहिले ई गव्हर्नन्स धोरण राबविणारे राज्य महाराष्ट्र. देशातील पहिले प्लास्टिक मतदान ओळखपत्र जो मतदारांना वाटप केला जातो तो म्हणजे कोणते राज्य आहे तर ते आहे बाबा त्रिपुरा. कोणते आहे? त्रिपुरा. पहा लक्ष द्या. देशातील पहिले वायफाय सुविधा देणारे रेल्वे स्थानक जर म्हटलं बंगळुरू कर्नाटक. कुठं आहे? बंगळुरू कर्नाटक. पहा, देशातील पहिले जनसुरक्षा कायदा करणारे राज्य कोणते? जनसुरक्षा कायदा करणारे राज्य जर म्हटलं तर आंध्र प्रदेश. आणि देशातील पहिले मानवाधिकार न्यायालय जे आहे, काय आहे? मानवाधिकार न्यायालय सुरू करणारे राज्य पश्चिम बंगाल. लक्षात ठेवायचं, कोणते राज्य आहे? पश्चिम बंगाल. ई गव्हर्नर धोरण जर म्हणलं तर महाराष्ट्र. प्लास्टिक मतदान ओळखपत्र म्हणलं तर कोणी दिलं तर त्रिपुरा. वायफाय सुविधा देणार रेल्वे स्थानक बंगळुरू. जनसुरक्षा कायदा जर म्हटलं की बाबा आंध्र प्रदेश. आणि मानवाधिकार न्यायालय जर म्हटलं तर पश्चिम बंगाल. मानवाधिकार न्यायालय जर म्हटलं आपण कोणी सुरू केलं तर पश्चिम बंगाल राज्याने सुरू केलं बाबा. आणि देशातील पहिले होमिओपॅथिक विद्यापीठ जे आहे ते आहे राजस्थान. आणि देशातील पहिले स्त्री बटालियन हडी राणी. काय आहे? काय म्हटलं मी? देशातील होमिओपॅथिक विद्यापीठ राजस्थान. देशातील पहिले स्त्री बटालियन हडी राणी राजस्थान येथे आहे, लक्षात ठेवायचं. देशातील पहिले केरोसिन मुक्त राज्य जर म्हटलं तर कोणते आहे? दिल्ली. लक्ष द्या. आणि देशातील पहिला खाजगी विमानतळ दुर्गापूर. देशातील पहिला खाजगी विमानतळ दुर्गापूर जर म्हटलं प्रश्न येतोच. शहानिशा करूनच तुमच्यासाठी मी काय केलेलं आहे, तयार केलेलं आहे. देशातील जो खाजगी विमानतळ दुर्गापूर कुठे आहे तर पश्चिम बंगाल. आणि देशातील पहिले प्लास्टिक विद्यापीठ वापी गुजरात. कुठे आहे? वापी गुजरात. डायरेक्ट जर प्रश्न ध्यानात ठेवायचा, होमिओपॅथिक विद्यापीठ म्हणला राजस्थान, स्त्री बटालियन हडिराणी राजस्थान, केरोसिन मुक्त राज्य दिल्ली, खाजगी विमानतळ दुर्गापूर पश्चिम बंगाल, प्लास्टिक विद्यापीठ वापी गुजरात. बाबा अशा पद्धतीत तुमचं कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. एकही किंवा दोन प्रश्न जर आले तुमचं सा म्हणजे माझं सार्थ झालं शिकवणं किंवा तुमचं आयुष्याचं सार्थक होईल बाबा, म्हणून तुम्हाला आता आपण काय करणार आहोत, मिक्स पण मॅथ आहे, टॉपिक वाईज मॅथ पण मी टाकण्याचा प्रयत्न करत आहे आणि सूत्र न वापरता मी जास्तीत जास्त शिकवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून मित्र हो, तुमची असंच सपोर्ट असू द्या. भरपूर जणांनी सांगितलं की रेग्युलर टाका बाबा, दररोज पडतील, पण थोडंसं काही टेक्निकल इश्यू आल्याच्या कारणानं आणि याच्यामध्ये डब्ल्यू पी एस ऑफिसचं बी थोडंसं प्रॉब्लेम येऊन राहिलं त्या पी पी टीमध्ये, तर थोडंसं हे समजून घ्यायचा जो स्टाफ आहे हे जोडाक्षराचं. चला तर मग मित्र हो, तुमचा वेळ घेतला मोलाचा आणि तुम्ही वेळ दिला, जो वेळ तुम्ही मोलाचा दिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं धन्यवाद. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा, नक्की तुमचा फायदा होईल. चला भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जर कोणाला पी डी एफ लागत असेल तर आपल्या ह्या नंबरवरती आपल्याला हाय पाठवा आणि पी डी एफ बोलून घ्या. चला तर भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.